प्रेक्षकांनो, आता अर्जुन, सायली, रविराज, प्रतिमा यांनी काय युक्ती केली आणि आता नागराजच्या तोंडून सत्य कसं वदवून घेतलंय, आपल्या वापर करून घेतलेला आहे तो म्हणजे सुमनचा. आणि सुमन वेडी झाले, तिच्या डोक्यावरती परिणाम झाले अशी अफवा पसरवत काय तो गेम खेळलाय आणि सुमनने सुद्धा काय ती ऍक्टिंग केले. नागराजच्या तोंडून सत्य ज्या वेळेला बाहेर त्यावेळेला अनपेक्षितपणे सगळ्यांना इतका मोठा धक्का बसलाय प्रेक्षकांनो, ज्याची अपेक्षा सुद्धा नाही आहे असे सत्य एक एक समोर आलेत. आणि काय तो सुमनने डाव खेळलाय आणि एक एक सत्य अशी काही बाहेर पडलेत. आणि अशी सत्य बाहेर पडल्यावरती इतक्या वर्षाचा, ज्या वर्षाचा भूतकाळाची अपेक्षा इकडे आता रविराज आणि बाकी सगळ्यांना आहे, तो भूतकाळ अशा पद्धतीने बाहेर आलेला आहे. नक्की काय घडलंय, सुमनने कसं भयंकर नाटक केलंय, सगळं सगळं पाहू. इकडे आता अर्जुन मुद्दामच नागराजच्या समोर आलेला आहे रविराज आणि प्रतिमाकडे. रविराज आणि प्रतिमाकडे आल्यावरती तो सांगतोय, खरं सांगू का तर तिला इतकं सुमन काकूला टॉर्चर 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 करण्यात आलेलं आहे ना की आता तिची मानसिक कंडिशन खूप बेकार झालेली आहे आणि या कारणास्तव आपण तिच्याकडून फार काही मला नाही वाटत की अपेक्षा करायला पाहिजे. कारण आता डॉक्टर आले होते आणि डॉक्टर आल्यावरती डॉक्टर आता सांगत होते की तिची मानसिक कंडिशन अशी आहे ना की तुम्ही तिच्यावरती विश्वास ठेवू नका. म्हणजे खरं तर ती आता कोणत्याही परिस्थितीमध्ये काय बोलेल, कशी वागेल हे आपण अजिबात सांगू शकत नाही आहोत. आणि म्हणजे थोडक्यात सांगायचं ना तर तिच्या मानसिकतेवरती काहीतरी परिणाम होऊ शकतो, ती वेड्यासारखं करू शकते. आता काय, नागराज तर मनातल्या मनात मांडेच खायला लागलाय, त्याला तर आता जामच खुश झालाय. म्हणजे काय, आता माझ्या हातात आली ना सुमन, आता काय पण बडबडू दे तरी सुद्धा मी सांगणार की हिचं मानसिक संतुलनच बिघडलंय. मग काय, तो एकदम शेर झालाय आणि एकदम ओव्हर कॉन्फिडन्स झालाय. आता जे हे अर्जुनला करायचं होतं ते गोष्ट बरोबर रीतीने झालेली आहे आणि त्याच कारणास्तव मग आता अर्जुन इकडे लगेचच अर्जुनचा डाव आता सुरू झालाय. अर्जुनचा डाव तर सुरू झालाय आणि नागराज वाघोबा विचार करतोय, चला आता ह्या तन्वीला सुद्धा सांगतो की काही घाबरायचं कारण नाहीये, सुमन आता वेडी आहे हेच आपण ठरवायचं. मग काय, मग इकडे प्रिया सुद्धा जोर कामाला लागली आणि वेड ठरवण्यासाठी इकडे सुमनला तिने घरात बनवलेलं सगळं सगळं आता साहित्य काढून घेतलंय आणि ते सगळं जेवण आता ती बाहेर फेकून आलेली आहे. ज्या वेळेला ती जेवण बाहेर फेकून येते आणि त्यावेळेला घरात जेवण बनवलं होतं पण जेवण कुठे गेलं, जेवण कुठे गेलं, हा एकच ज्या वेळेला आरडाओरडा सुरू झालाय आणि त्याच वेळेला मग आता ती सांगायला लागते, मला काय माहिती, यावरती हिने जेवण बनवलंच नसेल. सायली म्हणते मी जेवण बनवलं होतं. त्यावरती मग आता सायलीला संशय आलाय की हे सगळं प्रियाने केलंय, पण सध्या कुणीच काही बोलत नाहीये कारण आता ठरवायचं आहे वेड सुमनला.
त्यामुळे लगेच सायली सांगते काही कळत नाही. प्रिया सांगते हो अगं सुमन काकू आली होती इथे. आणि त्यावरती सायली सांगायला लागते पण सुमन काकू असं का करेल? यावरती ती म्हणते अगं असं काय करतेस, डॉक्टर म्हटलेत ना तिच्या मनावरती परिणाम झालाय, ती वेड्यासारखं काहीही करू शकते. आता बघा हा, जो ट्रॅप अर्जुन सायली यांनी रचलाय तो ट्रॅप अगदी अचूक योग्य जागी लागू पडलेला आहे आणि त्याच कारणामुळे हे दोघं जण या सगळ्यात अडकलेत, याची त्यांना दोघांना बिचाऱ्यांना कल्पना सुद्धा नाहीये. आणि त्यानंतर मग आता इकडे सगळेच जण घरचे म्हणाल बरोबर आहे, म्हणजे तन्वी जे काही बोलते ना ते कदाचित बरोबर असू शकतं, म्हणजे सगळं सामान आता सुमनच्या डोक्यावर परिणाम झालाय ना, त्यामुळे कदाचित तिने टाकून वगैरे दिलं असू शकतं. जाऊ दे, आपण नको इतका विचार करूया, तिची सुद्धा मानसिकता आपण आता समजून घेतली पाहिजे. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच सगळेजण इकडे प्रियाच्या रीमध्ये री ओढतायत आणि प्रिया मात्र खुश झाले. नागराज आणि एकमेकांची भेट घेतायत आणि त्यानंतर मग आता नागराज सांगतोय बरोबर झाला ना डाव आपला, म्हणजे तसं बघायला गेलं तर बघ आता आपण काही झालं तरी सुद्धा हिला बरोबर वेडी ठरवले आणि वेडी ठरवल्यामुळे आता काही झालं तरी ही काही आपल्या तावडीतून सुटायची नाही. यावरती ती म्हणते हो पण ती वेडी झाली आणि काही बोलली तर? यावरती तो तेच सांगतोय ना मी तुला, अगं ती वेडी झाले आणि तिला वेड्याच्याच ह्याच्यामध्ये आपण भ्रमात ठेवायची आहे, जेणेकरून आता इकडे ती काहीही बोलली तरी कुणीही तिच्यावरती विश्वास मात्र काडी मात्र काही ठेवणार नाहीये. ती म्हणते पण होईल नाही असं? यावरती तो म्हणतो का नाही होणार, सगळं सगळं काही होणार आहे, चिंता करायचं कारण नाही. मग हे दोघं जण गाफील झालेत आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने इकडे आता यांचा प्लॅन सुरू. आता सायली सुमनला सांगायला लागते की म्हणजे मला हे जमेल ना? सुमनला आता सायली म्हणते हे बघा तुम्हाला सगळं सगळं आता जमणार आहे. आणि त्यानंतर मग आता म्हणजे ती सांगायला लागते हे बघा काय करायचंय, सगळीकडे आपण हवा केलेली आहे की तुम्हाला वेड लागलेला आहे, वेड लागलेला आहे म्हणून. आणि त्यानंतर मग आता तुम्ही फक्त मी सांगेन तीच पद्धत करायची, कारण कसं आहे ना सुमन काकू आपल्याला सत्य उलगडायचं आहे. नागराज काका बऱ्याच गोष्टी लपवतायत आणि ते काय गोष्टी लपवतायत, ते का हे सगळं करतायत, हे जोपर्यंत सत्य आता आपण सगळ्यांच्या समोर आणत नाही आहोत ना तोपर्यंत आपण काही बोलू शकत नाही आहोत किंवा काही करू सुद्धा शकत नाही आहोत. तुम्हाला कळतंय ना? असं म्हटल्यावरती ती म्हणते हो ग, मला तुझं म्हणणं 100% जरी पटत असलं ना तरी एक मनात हुरहुर लागून राहिले, मला जमेल ना सगळं? यावरती ती म्हणते जमेल, मी तुमच्या सोबत आहे. हे बघा आम्ही त्या आजूबाजूलाच असू, तुम्ही आता तुमची ॲक्टिंग सुरू करायची आहे, तुम्ही वेड्या आहात हे आम्ही त्यांना ऑलरेडी <laughs> पटवून दिलेलंच आहे ना, आणि त्यामुळे काही झालं तरीसुद्धा तुम्ही वेड्या आहात अशाच भ्रमात ते राहणार आहेत आणि ते आता आम्ही त्यांच्या मदतीला सुद्धा त्यांच्या येणार. पण तोपर्यंत रेकॉर्डिंग चालू राहील आणि नागराज काका जे काही बोलतील ते सगळं रेकॉर्ड होईल. कळतंय का? तुम्ही आता त्यांना सांगायचं आहे की मला सगळं समजलेलं आहे. तुम्ही फक्त इतकंच ओरडत राहायचं आहे, मला सगळं समजलंय, मला सगळं समजलंय आणि मी सगळ्यांना सगळं सांगणार, सगळं सांगणार असं म्हणत राहायचं आहे आणि त्यांच्या तोंडून सत्य वदवून घ्यायचं आहे. आणि ते इतके बिथरले पाहिजेत ना, कारण तुम्ही वेडे आहात आणि तुम्ही काहीही करू शकता हे आपण त्यांना मुद्दामच पटवून दिलंय. कारण तुम्ही जर का शहाण्यासारख्या वागताय किंवा तुम्ही जर का नॉर्मल पहिल्यासारख्या आहात असं त्यांना वाटलं तर ते एकदम म्हणजे हे करतील, काही बोलायला बोलणार नाहीत की ही सुमन नाटक करते, म्हणूनच तर आपण आता हे केलंय की नाही की तुम्ही वेड्या झालात म्हणून. असं म्हटल्यावरती मग आता सायलीने आपला टोटल जो काही प्लॅन आहे तो समजवून सांगितलेला आहे आणि हा प्लॅन समजल्यावरती मग सुमन आता वाघीण झाले. वाघीण सुमनने आता मोठी गोष्ट केले आणि ती म्हणजे आता इकडे सायलीचं ऐकले झाले प्लॅन सुरू. अर्जुन आता सायलीला सांगत आहे, सगळं ठीकठाक झालंय, काही प्रॉब्लेम नाहीये. यावरती सायली आता सांगते, मी सुमन काकूंना समजवलंय. उद्या काय करायचं माहितीये का, रविराज काका आणि आता या दोघांना म्हणजे रविराज काका, प्रतिमा आत्या आणि आता नागराज काका या तिघांना सुद्धा आता आपण घरी बोलवायचं आहे. घरी बोलवल्यावरती पुढची प्रोसिजर. यावरती तो सांगतोय, अजून एक गोष्ट माहिती आहे ना, फक्त नागराज काकाला अडकवायचं नाहीये तर प्रियाला पण अडकवायचं आहे. प्रियाला सुद्धा आता या सगळ्यामध्ये आपल्याला सामील करून घ्यायचं आहे. यावरती लगेचच आता इकडे ते सांगायला लागते 100% पहिलं ह्या प्रियालाच अडकवायचं आहे. मी बोललेली आहे सुमन काकूंना की तिला पण ह्या झाशामध्ये घ्या. नागराज काका आणि प्रिया हे दोघं जण या सगळ्यामध्ये अडकले गेले पाहिजेत असं म्हटल्यावरती दोघांचं प्लॅनिंग ठरलेलं आहे. आणि दोघांनी आता इकडे पुढचं प्लॅनिंग ठरवल्यावरती सुमन आता त्या रात्री या सगळ्यांवरती हल्ला करायला निघालेली आहे. बरं, आता हे सगळेजण म्हणजे रविराज काका, नागराज हे यायला निघालेत तोपर्यंत इकडे प्रिया खात्री पटले की सुमन टोटली वेडी झाली. तिने नागराजला फोन केले, काय आता काय ठरवताय पुढचं प्लॅनिंग, लवकरात लवकर या, या सुमनला वेड्यांच्या इस्पितळात टाका, आपल्या मागची बॅट आता निघून जाईल. असं म्हटल्यावरती तो सांगतो, हो मी पण तोच विचार करतोय, दादा वहिनी उद्या आता येत आहेत, उद्या येऊन आता काय तो तिचा सोक्षमोक्ष लावायला निघालेत, पण आता ती एकदा का गेली ना की आपल्या मागचं टेन्शन गेलं, तू नको काळजी करू. तिकडे महिपतला थोबाड बंद करून आपण ठेवायला सांगितलंय, इकडे आता सुमनचं कायमचं बंदोबस्त करायचा. ती सांगते ठीक आहे, पण लवकरात लवकर काय करायचं ते करा, नाहीतर तो सांगतो आता चिंता नाहीये, मी उद्या येतोय. आता नागराज यायला निघालाय. त्याने आता सगळेजण घरी आलेत. घरी आल्यावरती मग आता इकडे नागराज सुमनच्या समोर, त्यावरती मग आता प्रिया म्हणते, आई बाबा तुम्ही अचानकपणे सुमन काकूला टाकायचंय का इस्पितळामध्ये, बघा कशी वेड्यासारखी काहीतरी करते. आज तिने काय केलंय माहिती आहे का, तिने तर आता घरामधले सगळे सगळे आता जे काही हे होते ना घरामधले हे अन्न वगैरे ते सगळं टाकूनच दिलं. अगं तुम्हाला माहीत नाही आहे किती मोठा गोंधळ आता ती इथे करतीये, खरंच काही कळायला मार्ग नाही आहे. असं म्हटल्यावरती ती सांगते, सुमन अगं काय झालंय, का तू अशी वागती आहेस, असं म्हणत ती बिचारी सुमनला विचारते. तोपर्यंत नागराज आता सांगतोय, मला काय वाटतंय, जे काही तन्वी बोलते ते आता बरोबर आहे, आपण ना सुमनची लवकरात लवकर सोय आता वेड्यांच्या इस्पितळात करूया, असं म्हणत ते आता दोघं जण मुद्दाम सुमनला वेडं ठरवण्यासाठी हे करतायत. सुमन म्हणते, वेड्यांच्या इस्पितळात, मला तुम्ही वेड्यांच्या इस्पितळात. आणि आता अर्जुन सांगायला लागतोय, बघूया आपण काय करायचं ते. तितक्यात सुमन आले आणि इकडे सायलीने समजावल्याप्रमाणे पुढचा ड्रामा जा सुमन काकू, आता आपल्या लढाईची वेळ आलेली. आणि मग काय, मग दणक्यात सुमन निघाले. आरडाओरडा करत आता सुमनने एंट्री केलेली आहे आणि आता थांब नाग्या, तुला मी सोडणारच नाही <laughs> असं म्हणत सुमन बेफाम झाले. त्यावरती आता नागोबा गडबडला, दादा वाचव, दादा वाचव. त्यावरती सगळेजण घाबरलेत आणि मुळातच हा सगळा डाव असल्या कारणाने सगळेजण जो तो इकडे तिकडे तिकडे इकडे पसार झालेला आहे. कुणीही आता त्याला मदत करायला बिलकुल तयार नाहीये. काही झालं तरी नागोबाची आता पुरती वाटच लागलेली आहे. नागोबा या सगळ्यामध्ये पुरता अडकलाय आणि त्यानंतर मग आता तो सांगतोय, त्या दोघांनाच तिथे ठेवण्यात आलेलं आहे आणि बाकी सगळे तिकडून निघून गेलेत आणि बाकी सगळे लपून छपून आता इकडे नागोबाचं स्टेटमेंट ऐकतायत आणि रेकॉर्ड करतायत, जेणेकरून नागोबा या सगळ्यामध्ये आता टोटली अडकला जाईल. मग त्यानंतर सुमन सांगते, बोला काय केलं तुम्ही, का माझ्याशी आता नागोबाला मुळातच या लोकांनी असं हॅमरिंग केलेलं आहे की सुमन वेडी आहे, सुमन वेडी आहे आणि ती काही करू शकते आणि त्यामुळे नागोबा पुरता हादरलाय आणि तो विचार करतोय, बरोबर आहे, ही जर का वेडी आहे तर आता मला मला या सगळ्यामध्ये जरा तरी जपूनच राहायला पाहिजे. म्हणजे आता हिने जर का उलटा डाव खेळला तर माझं काही खरं नाहीये, ही माझ्या अंगावरती सुद्धा धावून येऊ शकते. मग ती म्हणते, बोल, का मला किडनॅप करून ठेवलं होतंस, बोल, आता खरं बोलायची वेळ आलेली आहे, असं म्हणत ती आता त्याच्यावरती हल्ला करते. तो म्हणतो, नाही काही नाही, अगं तुला तर महिपतने ना. यावरती ती सांगते, महिपतने केलं होतं हे मी सगळ्यांच्या समोर तर खोटं बोलले, तुला तर ही गोष्ट चांगलीच माहिती आहे, मग आता का खोटं बोलतोयस, बोल बोल बोल, असं म्हणत तिने आता खूपच मोठा गोंधळ घातलाय. गोंधळ घालत तिने आता खूप मोठी हे केलेली आहे आणि त्यानंतर त्यानंतर ती पुरती या सगळ्यामध्ये पेटून उठलेली आहे. नागोबा तिला सांगतोय, हो हो ऐक, मीच केलं सगळं, मीच केलं सगळं. यावरती ती म्हणते, आणि आता दादांवरती हल्लासुद्धा तुम्हीच केलात ना. तो म्हणतो, नाही, काय बोलतेस तू सुमन, सुमन तू चुकीचं बोलतेस, सुमन तू चुकीचं बोलतेस, असं म्हणत आता इकडे तो मोठ्या मोठ्याने ओरडायला लागलाय. पण त्यावरती सुमन म्हणते, बिलकुल नाही, मी का चुकीचं बोलेन, मी काही चुकीचं. आणि आता तो आपले गुन्हे आता कबूल करायला लागलेला आहे आणि एक एक करत त्याच्या तोंडून सगळे गुन्हे आता वदवून घेण्यात आलेले आहेत. मग काय, मग आता काही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये त्याला आता अजिबात सोडायचं नाहीये हे सगळ्यांनी ठरवलंय. आणि नागराज आता सगळे गुन्हे कबूल करतोय, कारण त्याला आता चिंता आहे की काही झालं तरीसुद्धा आपण या सगळ्यामध्ये अडकू आणि मग मात्र आपल्याला काहीच करता येणार नाही आहे, असं म्हणत तो आता गडबडलेला आहे आणि आता तो सगळे सगळे आता गोष्टी कबूल करतोय. आणि त्यानंतर मग आता तो सांगायला लागतोय की हो, मी सगळं केलेलं आहे, मी सगळं केलेलं आहे, असं म्हणत त्यांनी आता बोललेलं आहे. बरं, हे सगळं चालू त्याबरोबरच ते सांगते, ती आता चिडलेलीच आहे ना, ती आता सांगायला लागते, मग या सगळ्यामध्ये तन्वीचं काय सत्य, तन्वी का तिकडे आली होती हे सुद्धा मला कळलंच पाहिजे, असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे तो सांगायला लागतो, तन्वी अगं काय बोलतेस तू, असं काही नाही आहे. यावरती ती म्हणते, परत खोटं, परत खोटं, अजिबात मी तुमच्यासोबत आता चालून घेणार नाही आहे, असं म्हटल्यावरती तो सांगतो, हो आली होती तन्वी, आली होती, बरोबर आहे तू म्हणतेस ते, असं म्हटल्यावरती मग आता लगेचच ती सांगायला लागते, का तन्वी तिकडे आली होती? यावरती तो सांगायला लागतो की खरं सांगायचं तर आता तन्वी आली होती ती म्हणजे या कारणासाठी की तिने मला आता या ती खरी तन्वी नाहीच आहे, असं म्हटल्यावरती एक एक धक्का बसत गेलेला आहे. तो सांगतो ती खोटी तन्वी आहे आणि ती एक एक करत सगळे सत्याचे खुलासे आता मात्र होत चाललेले आहेत. एक एक करत सगळे सत्याचे खुलासे झाल्यावरती मग आता जबरदस्त धक्का बसलेला आहे तो म्हणजे सायलीला. आणि आता खरी तन्वी म्हणजे आता प्रिया प्रिया खरी तन्वी नाही आहे हे सत्य तर आता समोर सगळ्यांच्या आलेलं आहे. आणि त्यानंतर सगळेच जण आता खूपच मोठ्या हादऱ्यामध्ये आहेत आणि सगळ्यांनाच आता इकडे खूप मोठा धक्का बसलाय आणि सगळेजण विचार करत आहेत की नागराज काय बोलला, पण सुमनचं आता इकडे ओव्हर ॲक्टिंग कामाला आले आणि नागराजची टायटाय फेस झाले.